पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे स्वखर्चाने लावून विद्यानगर येथील नागरिकांनी एक आदर्श निर्माण केलाय. कुपवाड विभागीय महापालिका कार्यालयांतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांनी एकत्र येत लोकवर्गणीमधून ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण केलंय. झाडांच्या देखभालीसाठी कर्मचाऱ्यांचीही नियुक्ती केली आहे. प्रभागाचे माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांच्या प्रयत्नातून मनपाने पाण्याचे कनेक्शन जोडून दिले, तसेच झाडेही उपलब्ध करून दिलेत. जागतिक वृक्षारोपणा दिनानिमित्त असंख्य झाडांची लागवड केली. पावसाळ्यात ही झाडे वाढतीलच, शिवाय पावसाळ्यानंतर ही झाडे वाचविण्यासाठी पाणी मुबलक प्रमाणात राहणार आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना प्रत्यक्षात येणं आवश्यक आहे. मिरजेच्या विस्तारित भागातला विद्यानगर हा भाग कुपवाडच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये येतो. माजी नगरसेवक शेठजी मोहिते आणि जुबेर चौधरी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण केलं गेलंय. यावेळी या भागातील रामचंद्र गुरव, दिनकर शिंदे, लक्ष्मण सातपुते, अनिल सातपुते, सचिन कदम, संभाजी मेथे, मिलिंद सुतार, तारिश अत्तार, राहुल वासुदेव, रोहन गुरव, विनायक साठे, राजेंद्र राजपूत, दिनकर पाटील यांच्यासह या भागातील महिला उपस्थित होत्या. माजी नगरसेवक मोहिते आणि चौधरी यांचा सत्कार नागरिकांच्या वतीने यावेळी करण्यात आलाय.
करण्यासाठी चांगली सुरुवात केली. तसेच गणेश मंदिराला देखील त्यांनी कंपाऊंड चांगल्या पद्धतीनं केल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही विद्यानगर परिसरातील सर्व नागरिक महापालिकेचे ओपन स्पेस डेव्हलप करण्याचा आमचा मनोदय आहे. या ठिकाणी आम्हाला अडसूळ साहेब आज येणार होते, पण त्यांच्या काही कामानिमित्त ते परगावी गेलेले आहेत. असंच आम्हाला महापालिकेनं देखील सहकार्य करावं आणि सध्या तापमान वाढत असल्यामुळं प्रत्येकाने विद्यानगरवासियांनी प्रत्येकाने आपल्या दारात आपल्या पसंतीचा एखादा वृक्ष लावावा आणि तो जगवावा. हे जगवणं हे जास्त तर त्यातलं महत्त्वाचं आहे, कारण का वृक्ष लावणं जसं सोपं आहे तसं ते जगवणंही फार कठीण काम आहे आणि ते जगवलं तर आपला परिसर चांगला डेव्हलप होईल. या ठिकाणी आम्ही सगळ्या नागरिकांना हेच आवाहन करतो. आणि तसेच शेठजी मोहितेंनी देखील आम्हाला पाणी कनेक्शन ह्या परिसरासाठी दिलं. तसेच बऱ्याच आमचे नगरसेवक बाकीचे आहेत, ढंग आहेत आणि <clears throat> हे आहेत, मगदूम सर आहेत, यांनी पण आम्हाला चांगल्या उत्तम पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. आणि यापुढं असंच सहकार्य आम्हाला आरिफ चौधरीने, शेठजी मोहितेंनी करावं हे आवाहन मी करतो.